सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्वाती पारधी यांची राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग प्रदेश उपाध्यक्षपदी निवड, बसवेश्वर कॉलनीतील नागरिकांनी केला सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर माजी नगरसेविका स्वाती पारधी यांचा बसवेश्वर कॉलनी वॉर्ड क्रमांक वीस येथील नागरिकांनी जाहीर सत्कार करून सन्मान केला.
हा सत्कार केवळ अभिनंदन नव्हे, तर जनतेच्या अपेक्षांची जाणीव करून देणारी एक जबाबदारी असल्याचं स्वाती पारधी यांनी सांगितलं. या प्रसंगी आयोजित कार्यक्रमात स्थानिक नागरिक आवर्जून उपस्थित राहून आपुलकीने सत्कार केला. यावेळी स्वाती पारधी यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. रस्ते, पाणी, ड्रेनेज, शासकीय योजना आदी बाबींवरील अडचणी त्यांनी मनपूर्वक ऐकून घेतल्या. पद हे प्रतिष्ठेचे नसून सेवा करण्याचे माध्यम आहे. पक्षांच्या माध्यमातून आणि वैयक्तिक पातळीवर मी वॉर्डातील प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहीन, अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली. कार्यक्रमाच्या शेवटी सत्कार करणाऱ्या सर्व नागरिकांचे त्यांनी मनपूर्वक आभार मानले व वॉर्डाच्या सर्वांगीण विकासासाठी लोकसहभागाच्या बळावर पुढे वाटचाल करणार असल्याचं स्पष्ट केलं. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.